नमस्कार. भूमीला किडनॅप करण्यासाठी रागिणीनेच तिच्या माणसांना पाठवलेलं असतं असा भूमीचा गैरसमज झालेला असतो आणि भूमीने तिच्या विरोधात तक्रार दाखल केलेली असते. गायकवाड सरांनी भूमीच्या सांगण्यावरून रागिणीच्या घरात येत रागिणीच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात. त्यावेळेला लगेच भूमी रागिणीला बोलते, रागिणी पटवर्धन आता जा जेलमध्ये, मला किडनॅप करण्याचा प्लॅन रचत होतीस ना मला, मी काय काय करू शकते तुला माहिती नाही. तेव्हा लगेच रागिणी बोलते, भूमी काय बोलतेस तू, तुला कळतंय का? अगं मी तुला का किडनॅप करेन, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. भूमी मी तुला किडनॅप करण्याचा प्रयत्न केलेला नाही, तू असं का वागतेस भूमी? त्यावेळेला भूमी बोलते, गप्प बसा, मला काही कळत नाही असं नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, रागिणी पटवर्धन तुमचे दिवस भरलेत आणि मी तर आता तुम्हाला सोडणारच नाही. रागिणी पटवर्धन तुम्ही जे काही केलंयत ना त्यासाठी मी तुम्हाला शिक्षा करणारच. तेवढ्यात तिथे आकाश आलेला असतो. आकाश आल्यानंतर रागिणी लगेच आकाशला बोलते, आकाश आकाश अरे काहीतरी कर ना, आकाश अरे बघ ही मुलगी कशी वागते ती, आकाश प्लीज समजून घे ना. तेव्हा मात्र आकाश बोलतो, प्लीज आत्या शांत हो. आत्या खरं सांगायचं तर काल भूमीला किडनॅप करण्यात आलं आणि भूमीचं स्पष्ट म्हणणं आहे की तूच तिला किडनॅप करण्याचा प्लॅन रचला होतास. तेव्हा मात्र मोठ्यानी आकाश असं बोलताच रागिणी बोलते, आकाश तुला सुद्धा असंच वाटतं, मी या मुलीला किडनॅप का करेन आकाश? आकाश माझा असा कोणताच प्लॅन नव्हता. तेव्हा मात्र भूमी बोलते, तुम्ही आकाशला कितीही काही सांगितलं तरीसुद्धा त्याच्यावरती काहीच फरक पडणार नाही आणि खरं सांगायचं तर तुमच्या विरोधात तक्रार मी दाखल केले, आकाशने नाही. त्यामुळे खरं तर विनवणी तुम्ही मला करायला पाहिजे, आकाशला नाही. पण विनवणी करून सुद्धा काहीही फायद्याचं नाही. खरं सांगायचं तर रागिणी पटवर्धन स्वतःच्या मनाला विचार, तुला मी खरोखर वाचवेन असं वाटतंय का? रागिणी पटवर्धन आता तुझी वाट लागली म्हणजे लागली, आता तर मी शांत बसणारच नाही, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेवढ्यात मात्र मोठ्यानी भूमी रागिणीला बोलते, रागिणी पटवर्धन तुझे दिवस फिरलेत, फासे उलटे पडायला लागलेत. रागिणी पटवर्धन विचार कर, कारण तुझ्या आयुष्याची आता माती होणार आहे, माती. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. इन्स्पेक्टर साहेब रागिणीला फरफटत फरफटत जेलमध्ये नेत असतात. तेव्हा मात्र मोठ्यानी इन्स्पेक्टर साहेब बोलतात, पुरे रागिणी पटवर्धन उगाच हातापाया करू नका, चला जेलमध्ये जाऊन आयुष्य आता तिथेच घालवा.
तेव्हा मात्र रागिणी ओरडत असते, भूमी भूमी तू हे योग्य करत नाहीस. मान्य आहे मी चुकली असेन भूमी, पण सारखी सारखी मला शिक्षा देणं योग्य नाही. तेव्हा मात्र भूमी बोलते, रागिणी पटवर्धन तुझी तर आता वाट लागलीच. तर इकडे अभिजीत पुन्हा एकदा पुन्हा एकदा भूमीला किडनॅप करण्याचा प्लॅन रचत असतो. त्यावेळेला त्याचा साथीदार म्हणतो, साहेब अहो काय करताय तुम्ही? अहो तुम्हाला कळतंय का साहेब, जरा विचार करा. साहेब अहो दोन दोनदा आपले प्लॅन फसले तरी सुद्धा तुम्हाला त्या मॅडमना किडनॅप करायचंच आहे. तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, हो कारण दोन प्लॅन फसले असले तरी सुद्धा आता बाकीचे प्लॅन सगळे क्लिअर होणारच आणि काळजी करायची गरजच नाही. खरं सांगायचं तर आता मला या विषयावर बोलायचं नाही, फक्त रस्त्यान जाणाऱ्या त्या बाईला किडनॅप करायचं म्हणजे करायचं. तेव्हा मात्र तो गुंड बोलतो, ठीक आहे साहेब, जसं तुम्ही बोलाल, पण साहेब एक गोष्ट लक्षात ठेवा, परत जर का त्यांचा नवरा आला आणि आपल्याला तुडवलं तर? तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, तो काही सारखा सारखा येणार नाहीये, प्रत्येक वेळेला काय तो भूमीच्याच बाजूने उभं राहील असं नाही. तू काळजी करू नकोस, तुला जेवढं सांगितलंय तेवढं काम कर. तेव्हा मात्र भूमी रस्त्याने जात असते, त्याच वेळेला तिला तो गुंड गाडीत जोरात ओढून घेतो आणि आतमध्ये घेताच तिच्या तोंडावरती रुमाल ठेवून तिला बेशुद्ध करतो. त्यामुळे भूमीला काहीच कळत नसतं. इकडे अभिजीतने भूमीला एका ठिकाणी बसवलेलं असतं. भूमीला थोड्याच वेळात जाग येते. तेव्हा मात्र आपण कुठे आहोत हे ती सगळ्यांना विचारत असते. तेव्हा पाठमोऱ्या असलेल्या अभिजीतला बघून ती म्हणते, तुम्ही कोण, कोण आहात कोण तुम्ही? तेव्हा मात्र अभिजीत बोलतो, सांगतो ना मी कोण आहे ते, मी हे सर्व सांगण्यासाठीच तर तुला इथे बोलावलंय. खरं तर मला तुला आणावं लागलं, सॉरी. तेव्हा लगेच भूमी बोलते, सॉरी काय बोलताय? अहो तुम्हाला कळतंय का तुम्ही मला इथे असं बांधून ठेवलंय? एखाद्या मुलीला असं बांधून ठेवणं किती चुकीचं आहे कळत नाही का? तुम्ही मला किडनॅप केलं म्हणजे रागिणी पटवर्धनने मला किडनॅप केलंच नव्हतं, किडनॅप तुम्ही केलं मला. तर त्यावेळेला लगेच मोठ्यानी अभिजीत बोलतो, त्या रागिणी पटवर्धनवरती विश्वास ठेवू नकोस, एक नंबरची घातकी बाई आहे ती, तिने स्वतःच्या मुलाला सोडलं नाही, तुला काय सोडणार ती? तेव्हा लगेच भूमी बोलते, एक एक मिनिट, काय झालंय तुमचं आणि रागिणी पटवर्धनचं काही वैर आहे का? हे बघा, काही जर का वैर असेल तर प्लीज ते तुम्ही सगळ्यांनी बसा आणि बोला ना. तेव्हा लगेच मोठ्यानी अभिजीत बोलतो, तिच्याशी आणि माझं वैर, खरं तर आपल्याच आईशी कुणाचं वैर असेल? तेव्हा भूमी बोलते, प्लीज तुम्ही काय बोलताय ते मला कळतच नाही, पण जे काही असेल ते स्पष्ट बोललात तर बरं होईल. तेव्हा पाठमोरा असलेला अभिजीत सरळ होतो. त्यावेळेला मात्र भूमीचे धाबेच दणाणतात. भूमी बोलते, अभिजीत तुम्ही अभिजीत तुम्ही जिवंत आहात? तेव्हा अभिजीत बोलतो, देवाच्या कृपेने मी जिवंत आहे. खरं सांगायचं तर त्या रागिणी पटवर्धन सारख्या बाईला धडा शिकवायला, त्या रागिणी पटवर्धन सारख्या बाईला तर मी सोडणारच नाही. मला काय करावं तेच कळत नाहीये, पण मी आता गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र भूमी बोलते, एक एक मिनिट अभिजीत, तुम्ही जिवंत कसे काय? तेव्हा मात्र अभिजीत बोलतो, सांगतो ना. मग अभिजीत तिरडीवरून कसा बाजूला झाला, कुणी त्याला बाजूला केलं, कुणी त्याच्यावरती उपचार केले, एवढे दिवस तो कुठे होता, हे सर्व काही सांकेतिक भाषेमध्ये भूमीला सांगत होतो. त्यावेळेला मात्र भूमी बोलते, अभिजीत बाप रे, म्हणजे रागिणी पटवर्धन एवढ्या खालच्या थराला उतरली की ती प्रॉपर्टीसाठी स्वतःच्या मुलाचा जीव घ्यायला निघाली. तेव्हा लगेच अभिजीत म्हणतो, हो पण माझा जीव घेण्याचा तिने प्रयत्न केला असेल, पण मला श्वास रख रोखण्याचं कसं ते माहिती होतं, त्यामुळे मी श्वास रोखून होतो. त्यावेळेला मात्र भूमी अभिजीतला बोलते, अभिजीत त्या रागिणी पटवर्धनला शिक्षा घडवण्यासाठी मी तुम्हाला चांगलीच मदत करेन, तुम्हाला अभिजीत घाबरायची गरजच नाही. तेव्हा मात्र अभिजीत भूमीला बोलतो, भूमी मला माहिती होतं मला जर का कोणी मदत करू शकतं तर ती फक्त आणि फक्त तूच आहेस आणि या गोष्टीचा मला आनंद आहे. भूमी तू माझ्या सोबत आहेस. आता ती रागिणी पटवर्धन कायमची कायमची ढगात गेलीच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा लगेच मोठ्याने भूमी बोलते, काळजी करू नका अभिजीत, तुम्ही कितीही काही झालं तरीसुद्धा मी तिला शिक्षा देणारच. अभिजीत तुम्ही काळजी करायचा प्रश्नच नाही, आता तुम्ही बघा मी तिची कशी वाट लावते ती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूमी अभिजीतच्या साहाय्याने रागिणीची सगळी काळी कारस्थानं सर्वांसमोर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.